सर्व नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने मागील त्याला सोलर पंप देण्याची योजना घोषणा केलेली आहे, पण खूप काही शेतकऱ्यांनी सो सोलरचे फॉर्म भरून खूप दिवस झाले. काही शेतकऱ्यांनी पेमेंट भरूनसुद्धा खूप काही दिवस झालेले, पण अद्यापर्यंत शेतकऱ्यांना सोलर पंप मिळाले नाही आहेत. काल पुन्हा काही शेतकऱ्यांना मॅसेज मिळाले, सत्तावीस ऑक्टोंबर रोज ही शेवटची तारीख आहे पेमेंट करण्यासाठी. काहीचे एकाच ॲप्लिकेशनला दोन मोबाईल नंबर आहे, त्यामुळे शेतकऱ्याची धांदल उडाली आणि शेतकऱ्यांनी अभियंता कार्यालय जालना येथे गर्दी केलेली. आपण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत.
स्टार्ट. नमस्कार, आज आपण अभियंता कार्यालय जालना येथे आलेलो आहे. मागील त्याला सौर पंप सरकारची ही योजना होती सोलरची. प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन फॉर्म भरलेले आहेत आणि दोन फॉर्म भरताना एकच नंबर दिलेला आहे. काल सर्व शेतकऱ्यांना मॅसेज आल्यामुळे एकच गडबड उडालेली आहे. शेवटची तारीख सत्तावीस तारीख दिलेली होती, त्यामुळं आपण अगोदर बघितलं तर तिथं खूप मोठी गर्दी आहे आणि सर्व शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की काय आपला सोलरचा फॉर्म रद्द होतो की काय. तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे की शासनाने कोणतीही आट न करता ही तारीख वाढवून द्यावी आणि प्रत्येक शेतकऱ्यांचे जे.